नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाईम आहे, आता फ्रेश वातावरण आहे. इथे तृषासाठी मी दलिया टाकलेला आहे करायला. ती थोडी आजारी आहे, दूध वगैरे तापून झालेलं आहे आणि देवपूजा पण झालेली आहे. आत्ता देवपूजा वगैरे केली सगळं. मी लेट झाला आज, कालची फुलं वगैरे ते सगळं काढून ठेवलेलं आहे. देवपूजा करून घेतली आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना सगळ्यात आधी घटस्थापनेच्या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. 9 दिवस ज्यांना उपवास असतो, काही जण बरेच जण उपवास धरतात, तर असं काहीसं असतं नवरात्रीचं. तर देवपूजा करतात की नाही नवरात्रीत मला माहीत नाही, पण मी ऐकलेले की करायची नसती. तर मला कमेंट करून तेवढी गोष्ट नक्की सांगा की 9 दिवस देवपूजा करतात की नाही करत. कारण की देव असतात जे आपले टाकाचे देव म्हणतात त्याला, असे छोटे छोटे असतात प्लेट टाईप, तर ते आपल्याकडे नाही आहेत. आपल्याकडे हे देव आहेत सगळे, तर ह्यांची पूजा आपण करू शकतो की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता तृषाचा दलिया इथे होतोय. आणि तृषाची तब्येत आहे ना खूप खराब आहे. तिला ताप, सर्दी, खोकला इतकं भयानक आहे ना. ताप आत्ता मी चेक केलं तर ताप तिला दाखवते 102 ताप आणि खोकला पण आहे. मिलनने आडूळसा वगैरे आणला होता, तो तिला पाजलेला आहे आत्ता. आणि सर्दी तर खूप आहे, नाकातनं नुसतं पाणी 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 तसंच होतंय तिला सगळं. आणि आता हॉस्पिटलला आपण शिरूरला नेणार आहोत. इमर्जन्सी काय वाटलं तर शिरूरचं हॉस्पिटल मी त्या आधी दाखवलं होतं, तिथे तिला नेतो. आणि मग OPD चालू झाली पुण्याच्या डॉक्टरांची की मी त्यांना कॉल करणार आहे डॉक्टरांना की असं असं होतंय, काही यायची गरज आहे का इमर्जन्सी, नाहीतर मग कॉलवरती ते देतात औषध वगैरे. 4 दिवस झाला आज तिला बरोबर ताप येतोय, सर्दी, खोकला या सगळ्या गोष्टी आहेत तिला. तर आपण जे आधीचे औषध होते ते पाजून बघतो आधी, नाही फरक पडला तर मग हॉस्पिटल, पण तिला फरक पडतच नाही आहे. तर आता तरी पण बाहेर गेली आहे, आता थोडेसे औषध पाजले सकाळी आणि तरी पण बाहेर खेळायला गेली. बघू आता तिचा दलिया वगैरे खाऊन झाला की मग हॉस्पिटलला मी सकाळी कॉल केलेला, शिरूरचा नंबर लावलेला आहे, तिकडे जायचं आपल्याला. खाऊ थंड करते आता तिचा, बाहेर खेळत होती ती, आलेली आहे. ताप इतका आहे तरी पण तिच्याकडे बघून असं वाटणार नाही की तिला ताप आहे. बाबू इकडे ये, ताप गेला का बघू दे मला, ताप गेला का? झोपेतनं उठून तशीच गेली होती, औषध पाजलं होतं तिला, त्याच्यामुळे तिला घाम आला. इकडे ना एक मिनिट बाबू, खूप नाही घाम आलेला आहे तिला बरं का औषधाने. थांब ना बाबू, मला बघू दे व्यवस्थित, पळू नकोस आता, दलिया खायचा खाऊ. डॉक्टर बाबांकडे जायचंय ना की नाही जायचं ना? हो मग
आता तिथे यायचं.
रुमाल आणजा नीरज, रुमाल दे बरं तिला एक मागणं.
तर तृषा आता ओके झाली, औषध वगैरे सगळं पाजले. आपण डॉक्टरांकडे जाऊन आलो. खूप गर्दी वगैरे होती कारण सगळीकडेच सगळे आजारी आहेत, त्याच्यामुळे पटकन जाऊन आलो. काही नाही, नॉर्मल आहे म्हणले, व्हायरल वगैरे औषध दिलेले चेंज करून. तरी पण आपण दुपारी पुण्याच्या डॉक्टरांना एक कॉल करू, काय म्हणतात ते बघू. हे औषध तिला पाजलेले आता छान खेळते. फ्रुट्स घेतलेले तिथे तिला, खजूर आणि फ्रुट्स घेतलेले. जरा दमदमीत राहतं, जेवढं खाईल तेवढं खाईल. घरातली कामं आवरलेली आहेत, बाहेरचं फ्रेश वातावरण आहे, छान थंडगार हवा सुटली आहे, तीही खेळते. आणि तृषाचं आज पार्सल येणार होतं, तर अजून आलेलं नाहीये. कधी पार्सल येणार आणि कधी शूट होणार. काल सुट्टी होती ना, ते महात्मा गांधी जयंती वगैरे त्या सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे मग ते पार्सल धरा खाऊन जा. तिच्याकडे दे, ती नोज आणि माउथ क्लीन वगैरे करेल. तुझ्याकडेच ठेवा ते. त्याच्यामुळे ते पार्सल लेट झाले. येईल 5-6 दिवस आहे अजून, बघूयात.
बस ना ग बाब्या.
काय खजूर का थोडस मग?
हे
टू व्हीलरची
इथे टांगलेली नाही ना?
नाही.
तिथे एक होती बघा. हा, तेव्हा तिथं.
हा हा
हे कुठं बांधू? इथं?
इथं बांध मध्ये. हा वरती चढ, मला नाही तिथं चढता येणार.
इथं ना?
हा बांध तिथं. वरती घे थोडस, थोडं वरती घेतो का? ते जास्त खाली वाटते ना ती कडी.
म्हणूनच एक गाठ राहिली.
कडीच्या कडी वरतून घे, कडी डायरेक्ट अशी हा वरून घे.
हे
हा हा आणि तसं असं बांधून टाक.
असं बहुतेक
हा बघ गेलं वरती आहे का थोडस. एक तिथं बांधले, कालचे आपण इथलचे ते काढून टाकले होते भिंतीला गेलेले. ए तू काय करते वरती घसरली तर तृषा. ते कॅटला सोड, कॅटला सोड, घसरशील पडशील. देते डोरमॅट.
नीरज पण
झाला.
आणि दुसरं हा बांधलं ना त्याला पण वरती तसंच बांध ना. हाईट कमी होती ना तर खाली खूप होतंय ते.
काय?
हा वेल पण वरती टांगायचंय. इथनं हात पुरल का? मग लागल ना, चावलं का?
अयो नाही, ते
वर्षाच्या इथंच ना पडले असं. नीरज, नीरज, वर्षाच्या इथं असं ना.
हा
सुपरमॅन आहे का तू? स्पायडरमॅन आहे का सुपरमॅन आहे?
सुपरमॅन, स्पायडरमॅन आहे मी, स्पायडरमॅन.
पेडलमॅन कसला मॅन?
स्पायडरमॅन जो कोण आहे तो असं हातात घ्यायचं.
बाबू
No no no.
No, no, no.
ये अब तुझसे कोई मिलेगा.
वाजू नको.
होय.
तापी गेली ना?
ए, थांब पिऊ, हात नको.
दुसरा वाला देऊ.
नको. अडुळसा पाजलाय तृषाला आत्ताच.
देख देख देख.
एका ताईंनी कमेंट केली होती की अडुळसा पाजा म्हणून. आणला होता अडुळसा रात्री तिला, रात्री पण आणि आत्ता मगाशी पण पाजलाय. त्याच्यामुळे खोकल्याला 50% फरक पडलेला आहे तिच्या. Thank you ज्यांनी आपल्याला सांगितलं होतं अडुळसा पाजा म्हणून. अडुळसा ऐकलं होतं मी नाव आधी, पण त्याचा वापर कधी केला नव्हता अडुळसा. मला वाटलं की फक्त मोठ्यांसाठीच असतं ते औषध खोकल्यासाठी. पण हिला पण मी पाजले, थोड्या प्रमाणात पाजलं बरं का. पहिल्यांदाच ते औषध ट्राय केलं मी की असं मनाने मेडिकलमधनं आणून, कारण तुमच्या कमेंट होत्या म्हणून. माहीत असल्याशिवाय कोणी काय सांगत नाही. आणि त्या ताई त्यांनाही मुलं असणारच आहे, त्याच्यामुळं आपण आणलं ते औषध आणि तृषाला पाजलं तर तिला.
हे बघा आमची साडी.
हो, तुमची स्लाइड माहिती आहे सगळ्यांना.
पप्पाने आणलंय आमच्या.
आणि मम्मीने ना आणली का? होय, असं मी नव्हते आली.
तू नव्हती आली, मी आलती. ते बाबाकडे होती घरी. छोटी झालती ना, मी मोठी झाली होती ना, मग तू छोटी झालती.
तेव्हा आणलेली का?
ते छोटी बेबी होती, फक्त बाबा होती तेवढं कोणाला नाही लागते पहिले.
हो,
हा.
कसं पाणी भरतं येतं पाणी बॉटलमध्ये. तृषाच्या तुळशीची पानं, लवंग ते टाकले मी. तसं बऱ्याचदा टाकलेलं असते. स्कूलला जरी बॉटल नेली, असं वाटलं ना तिला थोडी सर्दी खोकला काय होणार आहे, तर मी ते टाकून देत असते तिच्या बॉटलमध्ये. ग्लास असला ना मग तो ग्लास देते ओपन करून.
अरे अगो सांडेल.
मसाला.
कसं लागते टेस्ट? तुळशी बाप्पासारखं लागते ना?
पण तिथं वास येते.
वास येतोय. मग तुला तर सर्दी खोकल्याला जरा फरक पडतो. तुला आवडतं ना ते पाणी?
म्हणून तिथं मिरची टाकायची, मसाला टाकायची.
मिरची मसाला,
ए थांब गं.
हा, आणि ते मिक्स करून घ्यायची चमचाने
सरक सरक सोड.
हा
टाकायचं ते.
मिरची मसाला प्यायचा आहे का पाणी तुला?
हो का, तुझे चिमणी बघा कसले खाते.
अरे मग खोकला जातो ना, जर
उडी मारतो तो वरती.
हो का? ए पिऊ, हात नको.
ते पान पान टाकायचे, मिक्स करून टाकायचं.
काढा काढा बनवते मी ते ना, काढा बनवला होता तसा ना.
हा हा, कांदा
मॉर्निंगला तुला दिला ना ते येल्लो काढा छोटूस ग्लासमध्ये.
कोणता?
अगं आज मॉर्निंगला नाही दिला का तुला छोटूस दुधूचा काढा तो?
हा हा, ते कांदा घ्यायचा, टाकायचा.
तो <laughs> तो तिखट तिखट लागत होता ना थोडासा.
हे कांदा टाकायचा, तिखट तिखट मिरची टाकायची,
बर,
ए थांब पिऊ, सोडायला इकडे येणार.
थोडी मिरची मिरची टाकायची लहान मुलाची. हा
लहान मुलांची
उभा राहिला.
हा, ते दुकानात भेटते.
भेटते.
हा, आणि थोडी थोडी
बर, लहान मुलांची आणू.
अरे
टाकायचे एकदम, हा?
थोडीच दाखवून करू.
आणि एक मसाला पावडर, हा, चॉकलेट पावडर टाकायचं. मग ना जिलेबी आईच.
बर.
मसाला, चिल्ली, खोबरा, खोबरा, कांदा, मसाला टाकायचा एवढाच.
खोबरा,
मग जार टाकायचा, पान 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 काढून जार टाकायचा.
झाड. बर.
ग्लास.
तुळशी बाप्पा असतो तो.
तुळशी बाप्पा असं काढून काढून टाकायचं बॉटल मध्ये, हा. त्याला येतात टाकायचं आणि खुलून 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 ना त्याला असं मिक्स खटखट करून असं बंद हा प्यायचं.
मध्ये नाही खेळायचा, आजारी आहे, थोडस बरं वाटतंय. कोणाची घातली एवढी मोठी? काढ ती, काढ, तुझी देते. काय तू बघ इथेच आहे. कोणाची घालून आली? शूट करायचं बरं का तृषा.
कधी?
आता थोड्या वेळाने पप्पा आल्यावरती. ओके.
पप्पा आल्यावरती.
हो. <laughs> पाणी वगैरे प्यायचंय का?
नाही.
हा बाहेर आहे. इथंच होती, नीरज सोबत जाते म्हणली ते पाणी आणायला. बापरे, किती लेट आलंय ते पार्सल. डोर क्लोज करा, पार्सल आले, आपण चेक करू. हा, राहू दे डोर, राहू दे. पार्सल आत्ता मिलन घेऊन आले. तृषाच्या दोन ड्रेसवर शूट केले मी. हा ग्रीन कलर आणि येल्लो कलर वरती पण शूट झालं तिचं. तर आता तिचं चेंज करते कपडे आणि मग तुम्हाला बाकीचे आलेले आपले जे 9 रंगाचे ड्रेस आहेत ते दाखवते. <laughs> चल चेंज करू आता.
हे बघा मम्मा आता.
लागेल. उठ उठ उठ. तृषा मागे झोपली आहे, तिला झोपवल्यावरती मी म्हटलं तुम्हाला ड्रेस दाखवावेत, कारण औषध पाजले बघा, औषध इथेच आहेत. आजारी होती तरी पण येलो ड्रेसवरचं ग्रीन ड्रेसवरचं शूट तिने एवढं छान केलं ना, तिच्या मनाने केलं, काय बळजबरी आपण तिला करत नाही. शूट कसं करतो तेही आपण तुम्हाला दाखवतो. थोडीशी क्लिप मी याच्यात दाखवली तिचं जेव्हा ग्रीन ग्रीन ड्रेसवर शूट चालू होतं तेव्हा. तर आता पहिल्या दिवसापासून आपल्याला हे 9 रंगाचे 9 ड्रेस अश्विका फॅशन हब या आयडीकडून आलेले आहेत. त्यांनी याआधीही तृषासाठी भरपूर असे ड्रेस पाठवलेले आहेत, जे मी तृषाच्या आयडीला सगळं काही दाखवलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे. तर आता पहिल्यापासून तुम्हाला दाखवते. तर आज होता पिवळा रंग, पिवळ्या कलरचं ड्रेसचं शूट झालेलं आहे. हा असा स्कर्ट आहे, त्याच्यावरती हा टॉप, बॅकला हुक आहेत, बाहीला झालर आहे छोटीशी, पैठणी पॅटर्न आहे हा, पण जरासा वेगळ्या टाईपमध्ये. आणि छोटीशी येल्लो कलरची त्याच्यावरती क्लिप पण त्यांनी दिलेले आहेत. आणि तृषा झोपल्यामुळे मला थोडं स्लो बोलायला लागतं, ॲडजस्ट करून घ्या. आणि दुसरा रंग हा ग्रीन आहे, बॉटल ग्रीनमध्ये दिलेला आहे, फ्रेश ग्रीन. या ग्रीनमध्ये भरपूर शेड येतात, पण हा जो ग्रीन आहे तो तृषाकडे नव्हता, त्याच्यामुळे मी त्यांना स्पेशली हा ग्रीन सांगितला होता. तर याचं पण असं फॅब्रिक आहे, फॅब्रिक खूप छान आहे. मागणं ब्लाऊजचं पॅटर्न असं आहे, जरा युनिक, थोडंसं मोठं होतं तिला, स्टिच शिलाई मारून घ्यायला लागेल. खाली पण पट्टा आहे, असं पैठणी पॅटर्नमध्ये बुट्टीचं आहे हे छान. आणि तिसरा रंग म्हणजे ग्रे कलर, राखाडी रंग. त्याला पण असे दोन छान क्लिप त्यांनी बनवून दिलेले आहेत. आणि धोती पॅटर्न आहे हे, अशी काट वगैरे लावून त्यांनी धोती बनवली आहे. आणि त्याच्यावरती असं बांधण्यासाठी नॉड सिवलेस बाहीचा, खाली मऊ सुती सिल्कच्या कापडची ग्रे कलरची झालर, इथेही छोटीशी लेस लावली आहे नाजूक. हा पण असा एक unique pattern, traditional but unique असं काहीसं त्यांनी पाठवलेलं आहे. आणि चौथा रंग म्हणजे ऑरेंज कलर, नारंगी कलर. तर नारंगी कलरमध्ये शॉर्ट फ्रॉक पाठवली त्यांनी. तर अशी काहीशी शॉर्ट फ्रॉक आहे नारंगी कलरमध्ये, भरपूर असा घेर आहे, त्याला छान प्लेट आहेत, बाहीला पण असा फुगा बाही आहे छान, मागे चैन वगैरे दिलेली आहे, नॉड आहे बांधायला. आणि पाचवा रंग म्हणजे व्हाईट. माझ्या सगळ्यात आवडती फ्रॉक ही आहे, खूप आवडली मला दिसायला पण सिम्पल सोबर मस्त. मी असे हेवी हेवी कपडे नाही घेतले, असे जास्त ब्राईट किंवा नाही का असं वेगळं काही, सिम्पल सोबर तिला घालता येतील असे त्यांच्याकडून मी कपडे विचार करून मागवले, जेणेकरून तृषा पुढेही छोट्या मोठ्या फंक्शन्सला हे पटकन घालू शकते, तिला चिडचिड होणार नाही, काही होणार नाही. शक्यतो मुलं काय करतात की कपडे घालायला नको म्हणतात हे असे, पण हे जे कपडे आहेत ना ते ती आल्हादपणे म्हणजे तिच्या मनाने घालू शकते, म्हणून मी असे शक्यतो कपडे मागवले, कारण ते अंगावरती नको पडायला, परत यूज झाला पाहिजे म्हणून. तर ही व्हाईट फ्रॉक खूप सुंदर, कापड वगैरे फॅब्रिक, खाली कॉम्बिनेशन, याच्यात कॉम्बिनेशन पण भरपूर आहेत, हे छान वाटलं मला. त्याला त्यांनी हेअर क्लिप पण बनवून दिलेले आहेत, प्लेट वगैरे खूप सुंदर. त्याच्यानंतर म्हणजे रेड कलर, रेड कलरमध्ये हा पार्टी वेअर पॅटर्न मी थोडंसं युनिकमध्ये केलं की असं decent party wear, traditional but party wear असं त्याला पण क्लिप्स आहेत. आणि इथे छोटीशी झालर वन पीस टाईप बनवलेला आहे, सिवलेस, मागे चैन वगैरे. आणि त्यानंतरचा कलर म्हणजे रॉयल ब्ल्यू. रॉयल ब्ल्यू मी स्कर्ट टॉप घेतलेला आहे या पॅटर्नमध्ये आणि त्याला ब्लाऊज असा केलेला आहे काहीसं युनिक, म्हणजे ट्रेडिशनल बट फॅन्सी असं काहीसं, मागे ओपन आहे आणि नेकला असं ते शोल्डर नेकपट्टी येणार असं काहीसं. त्याला पण दोन क्लिप पाठवलेले आहेत. तर हा झाला रॉयल कलर. त्यानंतर म्हणजे हा पिंक, गुलाबी रंग. गुलाबी रंग पण खूप छान आहे, यामध्ये पण भरपूर शेड होते, पण हा शेड तृषाकडे नव्हता आणि मी तसं त्यांना स्टिच करायला सांगितलेलं, हाफ पोर्शनला इथे काट आली पाहिजे असं काहीसं छान युनिक. खाली पण बॉर्डर आहे पैठणीची, खूप सुंदर, त्याला पण हेअर क्लिप दिलेले आहेत. आणि त्यानंतरचा ड्रेस म्हणजे हा लास्ट कलर, पर्पल कलर. तर हा पर्पल कलर पण स्कर्ट टॉप घेतलेला आहे आपण. आता पुढे दिवाळी चालू होणार आहे, धनत्रयोदशी, वसुबारस हे सण चालू होतीलच, तर त्याला म्हणजे पटकन तृषाला हे ट्रेडिशनल वेअर करता येईल. आता एक एकदा शूट झाल्यावरती पुन्हा मग असे छोटे मोठे काही सण आले की पटकन तिला घालून टाकता येईल असे, त्याच्यामुळे मी हे असे ड्रेस तृषासाठी चॉईस करून बनवून घेतलेले आहेत. काही फॅन्सी, काही ट्रेडिशनल, सिम्पल सोबर तिला वेअर करता येतील पटकन.
असे काहीसे ड्रेस आहेत. तर कसे वाटत आहेत ड्रेस नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला कोणता यातला जास्त ड्रेस आवडला तेही कमेंट करून सांगा. आता झालं याची प्राईस काय आहे, एवढे 9 ड्रेस आपल्याला काय कॉस्टमध्ये पडले, तर तुम्ही त्यांच्या आयडीला जाऊन येणार रितसर प्रत्येक ड्रेसची प्राईस विचारू शकता. यामध्ये यापेक्षाही छान छान ड्रेस त्यांच्याकडे आहेत, पण मी तृषाचा विचार करून हे असे एक माझ्या ह्याने घेतलेले आहे तिच्यासाठी. तर त्या आयडीला तुम्ही विचारू शकता प्रत्येक ड्रेसची प्राईस. स्क्रीनशॉट मारून प्रत्येक ड्रेस तुम्हाला दाखवलेला आहे. चला, इव्हिनिंग झाली आत्ता. तर असा काही आजचा ब्लॉग होता जो मी इथे सेंड करते. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.